बुज हास्य परिवारांचा पर्यावरण सप्ताह, 1000 रोपट्याचे वृक्षारोपण सोहळा. माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरीश काळे यांच्या हस्ते वृक्षाचे वाटप. बुधवार दिनांक 2 जुलै रोजी शहरातील शीळफाटा येथील हनुमान मंदिरजवळ महामार्गावर सामाजिक कार्यात नेहमी सहभाग घेणाऱ्या बुज हास्य परिवाराचा धडाकेबाज पर्यावरण सप्ताह सोहळा पार पडला. बुज हास्य परिवाराचे अध्यक्ष बाबूभाई ओसवाल यांचे नेतृत्वाखाली सुमारे 1000 रोपट्याचे वृक्षारोपण व नागरिकांना वृक्षाचे वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रमात खोपोलीचे माजी नगराध्यक्ष डॉ. सुनील पाटील, शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरीश काळे व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते अनेकांना वृक्षाचे वाटप करण्यात आले. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात बुज हास्य परिवारातील सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेतली.